एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत की ज्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास बत्तीस हजारापर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे.
हे जे एकतीस हजार कोटीचं पॅक पॅकेज आहे, खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचा एक प्रकार आहे. एकतीस हजार, एकतीस हजार, एकतीस हजार प्रत्यक्षात खडकू सुद्धा शेतकऱ्याला मिळणार नाही. या सगळ्या विषयात जर आठ अडुसष्ट लाख जमिनीचं आणि सहा हजार पाचशे कोटीची मदत जर आपण याचं गुणोत्तर काढलं तर अकराशे काहीतरी बारा अकराशे बावीस रुपये येतात.
एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे साडेआठ हजार रुपये आपण या ठिकाणी कोरडवाहूला देतो, हंगामी बागायतीला सतरा हजार रुपये हेक्टर देतो आणि बागायतीला आपण बावीस हजार पाचशे रुपये हेक्टर देतो. त्याप्रमाणे जवळपास या ठिकाणी आपण पासष्ट लाख हेक्टर करता सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. ते पैसे आपण देणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त आपण हा निर्णय केलेला आहे की आता आमच्या शेतकऱ्याला किमान रबीचं पीक घेता आलं पाहिजे, त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे याकरता देखील सहा हजार पाचशे कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला बत्तीस हजार पाचशे रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे. याच्या व्यतिरिक्त जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साईडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील. त्यामुळे आपण जर बघितलं तर ज्यांनी विमा उतरवलेला आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे त्यातले जे कोरडवाहूचे शेतकरी आहेत त्यांनाही पस्तीस हजारापर्यंत मिळतील आणि जे बागायती आहेत त्यांना तर पन्नास हजार प्रति हेक्टरच्या वर एकंदरीत पैसे जे आहेत ते या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. आणि साधारणपणे आपण जर एकूण राज्य सरकारने या ठिकाणी जो काही आता याच्यावर नियतव्यय दिलेला आहे त्याचा एकत्रित अंदाज बांधला, आम्ही याच्यामध्ये साधारणपणे इन्शुरन्सचे पैसे जे आहेत ते पाच हजार कोटीच पकडले आहेत, पण आमचा अंदाज आहे साडेसात ते दहा हजार कोटी रुपये आम्हाला त्यातनं मिळतील. पण कन्झर्वेटिव्ह अंदाज आम्ही पकडलाय, कारण त्या संदर्भात अजून क्लेम जाणे आणि ती सगळी प्रोसेस होणे आहे. पण हा जरी आपण पकडला कन्झर्वेटिव्ह अंदाज तरी एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत, की ज्या माध्यमातनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास बत्तीस हजारापर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे. अशा बत्तीस हजार कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे. आणि आपला प्रयत्न आहे की यातला जेवढा जास्तीत जास्त पैसा हा आपल्याला या ठिकाणी दिवाळीच्या आधी देता येईल, किमान क्रॉप कॉम्पेन्सेशनचे पैसे वगैरे जे काही आहेत हे जेवढे जास्तीत जास्त दिवाळी आधी पुश करता येतील. बाकी तर जे मृत व्यक्तींचं सहाय्य आहे, जखमींचं सहाय्य वगैरे हे आम्ही ऑलरेडी देऊन टाकले आहेत. दहा हजार रुपये जे द्यायचे आहेत ते ऑलरेडी देऊन टाकलेले आहेत. बऱ्याच गोष्टी आपण यातल्या दिलेल्या आहेत. काही गोष्टी ज्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आणि क्रॉप कॉम्पेन्सेशनचे पैसे हे आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपण जर विचार केला तर निव्वळ क्रॉप क्रॉप कॉम्पेन्सेशन करता आपण याच्यामध्ये जे पैसे देतो ते देखील जवळपास अठरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. म्हणजे मला असं वाटतं की आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात जास्त पैसे हे क्रॉप कॉम्पेन्सेशनला देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे.
सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठा अठरा कोटी अठ्ठावीस कोटीचं पॅकेज दिल्याची घोषणा केली, परंतु या पॅकेजचे डिटेल्स माझ्याकडे आहे. हे जे पॅकेज आहे याच्यात असं आहे की जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस आहे त्याच्यातले यापूर्वी दिलेले बावीसशे कोटी, खरं तर अजून तेरा हजार कोटी रुपये त्याच्यातले बाकी आहे. विमा पाच हजार कोटी, पीक नुकसान एन डी आर एफच्या निकषानुसार सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी, रबीसाठी अग्रिम म्हणून राज्य सरकारच्या वतीनं हेक्टरी दहा हजार रुपये ते सहा हजार पाचशे कोटी, पायाभूत सुविधांसाठी दहा हजार कोटी आणि जीवित आणि वित्त हानीसाठी सतराशे त्रेपन्न कोटी अशी टोटल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस ही रक्कम आहे. राज्य सरकारने काल ज्या गोष्टीची घोषणा केलेली आहे ते अतिशय चुकीचे आहे. मूळ मागणी शेतकऱ्यांची आहे, कर्जमुक्तीची आहे आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयाची आहे.
आता पं-, पंजाबसारखं राज्य ज्याचं दोन लाखाचं बजेट आहे ते पन्नास हजार रुपये देतं हेक्टरी. पण राज्याचं, आपल्या राज्याचं साडेआठ लाख कोटीच्या वर बजेट आहे, इथं आपण पन्नास हजार रुपये देत नाही. आणि म्हणून आपल्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं हे जे एकतीस हजार कोटीचं पॅक-, पॅकेज आहे, खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचा एक प्रकार आहे. एकतीस हजार, एकतीस हजार, एकतीस हजार प्रत्यक्षात खडकू सुद्धा शेतकऱ्याला मिळणार नाही. या सगळ्या विषयात जर आठ, अडुसष्ट लाख जमिनीचं आणि सहा हजार पाचशे कोटीची मदत जर आपण याचं गुणोत्तर काढलं तर अकराशे काहीतरी बारा, अकराशे बावीस रुपये येतात. आणि म्हणून जनावराची आपली मागणी होती की जनावराला पस्तीस हजार रुपये देतात, सदोतीस हजार रुपये देतात दुधाळ जनावराला जनावराला कोणती म्हैस, कोणती गाय सव्वा लाख, लाख, दीड लाख, दोन लाखाशिवाय येत नाही. आणि म्हणून याचे सुद्धा निकष, तुम्ही निकष रद्द करताय तर अशा पद्धतीने निकष रद्द करा. तुम्ही जर गुराढोराची संख्येचा निकष जर बदलू शकत असाल तर तुम्ही रकमेचा निकष सुद्धा बदलू शकता. आणि म्हणून सरकारने जाहीर केलेलं हे पॅकेज हे शेतकऱ्याचं दिशाभूल करणारं आहे.